आम्हाला असं वाटतं की मुंबईच्या विकासासाठी झोपडपट्टीचं डेव्हलपमेंट आहे, एअरपोर्ट्स आहेत, त्यानंतर या ठिकाणचं जे क्लस्टर डेव्हलपमेंट आहे, रस्ते आहेत, कोस्टल रोड आहे, अटल सेतू आहे, अशा पद्धतीचे अनेक जे प्रश्न आहे ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मुंबईमध्ये जे पाणी भरतंय ते पाणी जे आहे ते पाणीचा निचरा कसा करायचा त्याचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. त्यामुळं माननीय uddhav thackeray हे सत्तेवर होते, पण त्यांना बीजेपीचा पाठिंबा असायचा आणि RPIचा त्यांना पाठिंबा 2012 पासून होता. त्यामुळं या वेळेला raj thackeray सोबत घेतल्यामुळं uddhav thackeray चं मोठं नुकसान होणार आहे आणि मुंबईची सत्ता ही आमच्याच हातात येईल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, खूप पर्सेंटेज खूप कमी दिसतात, अजून टक्का अजून वाढला नाहीये सर.
हा पर्सेंटेज आहे ते टक्का वाढेल. म्हणजे आता एकतर या ठिकाणी मी पाहिलं की प्रत्येक वेळेला मोठी <clears throat> line असायची, पण आज मतदार जे आहे ते मतदार मोठ्या प्रमाणात येताना दिसत नाही आहेत. पण त्याच्यामध्ये जरी मतदान टक्का कमी झाला तरी त्याचा आम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळं नक्कीच जी मुंबई महानगरपालिका आहे ही नक्की आमच्या महायुतीच्या हातात येईल आणि मुंबईला न्याय देण्यासाठी आम्ही अत्यंत ॲक्टिव्ह आहोत आणि मुंबईला न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
Okay sir, Hindi.
Thank you.